मैत्रिणींना सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आपलं दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आलेलं आहे. आज बरोबर रात्री बारा वाजता वर्ष संपणार आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण रात्री एक वाजता तुम्ही व्हिडिओमध्ये सांगू नाही शकणार, पण तुम्ही काय बनवताय काय नाही, तर मी हे सांगते की वर्षाची तो शेवट आहे आज. तर तुम्ही चांगल्या पद्धतीने आनंदाने आणि सुख समृद्धीने वर्षाला निरोप द्या आणि नवीन वर्ष येत आहे उद्यापासून, तर त्याची तुम्ही सुरुवात करा. तर आज बहुतेकांच्या घरी नॉनव्हेज वगैरे वगैरे बिर्याणी वगैरे वगैरे खूप पार्ट्या करत असेल, पण माझ्या घरी तसं काहीच नाही आहे. कारण आज मंगळवार असल्या कारणाने आम्ही नॉनव्हेज बनवणार नाही. आम्ही काहीतरी बघू, आता माझा विचार चाललेला आहे काहीतरी वेगळं बनवायचं. जर मी बनवलं तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या नक्की शेअर करेल, मी नक्की शेअर करेल किंवा रात्री शेअर करेल. पण आमच्या घरी पण नॉनव्हेज खातात, पण मी रविवार आणि बुधवार हा दिवस पाळते मी फक्त. आणि एकादशी, चतुर्थी वगैरे काही असले आपले देवाचे दिवस तर पाळते. पण आज मी सांगते तुम्हाला, आपला मार्गशीर्ष महिना संपला आहे, पण ज्यांचे उत्यापन झालेले नाही आहेत त्यांना पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करायची आहे. आणि पहिल्या गुरुवारी जर काही प्रॉब्लेम आला तर त्यांनी पौष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी करू शकतात उद्यापन. पण उद्यापन झालेले नाही तर त्यांनी प्लीज घरामध्ये नॉनव्हेज बनवू नका आहे. कारण आपल्याला आपण महिना परत पाडतो आणि मग दोन ते दोन एक हप्त्याने काय होणार आहे, आपण नेहमी खातो नॉनव्हेज. तर मी हेच विनंती करते, ज्यांची उद्यापन बाकी असेल तर त्यांनी नॉनव्हेज खाऊ नका आणि नॉनव्हेज बनवू पण नका प्लीज. दुसरं तुम्ही काही पण, तुमचं उद्यापन झालं की तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकतात, पण उद्यापन झालं नसेल तुमचं तर तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. कारण माझं पण उद्यापन झालेलं नाही आहे, त्यामुळे मी घरात बनवणार नाही आहे. आणि आज मंगळवार आहे, कुलदेवीचा दिवस आहे आपला, त्याच्यासाठी. आणि मुलांना बाहेर आलेलं आहे, माझ्या म-, मुलाला बाहेरचं आमंत्रण होतं, आम्ही डायरेक्ट मना केलेलं आहे, म्हटलं नाही बाहेर जायचं नाही. आज कसं ना वातावरण सांगता येत नाही आणि खूप हल्ली इतके प्रकरण वाढत आहेत की काय घडीत काय होईल सांगता येत नाही. तर तुम्ही तुमच्या मुलांना प्लीज बाहेर पाठवू नका, कारण वर्षाचा निरोप आहे हा. तर वर्षाचे निरोप मी हेच सांगते की आनंदाने पार पाडा, पण घरातच पार पाडा, बिल्डिंगमध्ये सोसायटीमध्ये असेल तिथं पार पाडा तुम्ही. पण आपल्या मुलांना जर तुम्ही मुलींना बाहेर पाठवत असेल तर त्याची जबाबदारी घ्या तुम्ही, कारण की आजकाल काहीच सांगता येत नाही, का काय होऊन जाईल एका घडीत तर ते सांगता येत नाही. तर मैत्रिणींनो, उद्या एक जानेवारी आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीस चालू होणार आहे नवीन वर्षाची सुरुवात. तर तुम्ही काय करा ना, रात्री बारा वाजता आहे ना, जेव्हा बारा वाजता तेव्हा सगळ्यांचे पाय पडा घरामध्ये. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खाल्लेलं नसेल तर तुम्ही देवाच्या पण पाया पडा, देवांना साखर चढवा, की देवांना विनंती करा की बा माझे दोन हजार चोवीस हे आ-, आ-, जसं केलं त्या दुप्पटनं चांगलं माझं दोन हजार पंचवीस जाऊ.
सगळ्यात प्रथम पहिले तुम्ही देवाचे आभार माना, देवांना साखर चोळा, नंतर मग तुम्ही घरामध्ये सगळ्यांना गोड तुम्ही करू शकतात. पण नॉनव्हेज बनवलेलं असेल तर तुम्ही देवांना हात लावू नका प्लीज, आणि लांबूनच पाय पडून घ्या देवांच्या, कारण की कसं ना नवीन वर्षाची सुरुवात आहे, तुम्ही नॉनव्हेज पण खाल्लेलं असेल पण तुम्ही देवांना हात नका लावू, पण लांबून तुम्ही पाया पडू शकता, देवांच्या आशीर्वाद घेऊ शकतात. ना की सर करा देवांपुढे आणि देवांना विनंती करा की मी आज नॉनव्हेज खाल्लेलं आहे त्यामुळे मी तुम्हाला हात नाही लावू शकत, पण मी लांबूनच पाया पडते पडतो किंवा पडते, तर तुम्ही माझ्या डोक्यावर तुमच्या आशीर्वाद नेहमी राहू द्या आणि असं सांगून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि आपल्या घरातल्या लोकांचा सुद्धा. आणि आता एक जानेवारीला काय काय करायचं तर सगळ्यात प्रथम ना तुम्ही काय करा, आज एकतीस तारखेला तुम्ही घरातला सगळा केर कचरा बाहेर काढा, कारण की वर्षाची सुरुवात ही आपल्या घरातल्या स्वच्छतेने करायची, ते सांगते. दुसरी गोष्ट, उद्या स उद्या एक जानेवारीला सकाळी लवकर उठा, लवकर उठून घरात घर झाडू मारून झाल्यावर, पुसून पुसून झाल्यावर आपलं देवघर साफ करा, आपल्या देवघराची साफसफाई करा, कारण नवीन वर्ष चालू होत आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात आपल्या देवघरापासून करा. तर त्यासाठी तुम्ही काय करा ना, देवघरा देवघर साफ करा, देवांना साफ करा, देवांना पंचामृताने दुधाने अभिषेक घाला, ते आणि ते आपलं मंदिर आहे देवघर, त्यांना तुम्ही गोमित्राने पुसा, गोमित्र आणि पाणी आणि गंगाजल हे मिक्स करा आणि त्याच्याने तुम्ही देवघर साफ करा. कारण काय असतं आपल्या घरामध्ये इतकी निगेटिव्ह एनर्जी असते कधी कधी तर ते देवांच्या मंदिरावर पण पडते. तर आज वर्ष संपले तुमचं, पण उद्या नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, तर सगळी ती नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही तुमच्या देवघरापासून करा. मी तेच विनंती करते तुम्हाला, देवघर तुम्ही साफसफाई करा, म्हणजे आपल्या घरात नवीन वर्षाचा सुख समृद्धी राहायला पाहिजे. आणि ज्यांना काही मासिक धर्म असेल तर त्यासाठी मी त्यांना पण एक हे सांगते, हे बघा नवीन वर्षाचं सुरू होते पण एक तारखेला किंवा दोन एक तारखेला कोणाचं कोणाचं मासिक धर्म असेल त्यांच्यासाठी मी सांगते की त्यांनी आपल्या मासिक धर्माचे जे पाच दिवस झाले की तुम्ही सतो तर तुम्ही तुमची त्याच्या दुसऱ्या म्हणजे सहाव्या दिवशी तुम्ही करू शकतात नवीन वर्षाची सुरुवात. असं काही नाही की तुम्ही एकच तारखेला केलं पाहिजे, तुमचे नाही झालं. कोणाकोणाच्या घरात काय असतात ना, कोणाकोणाला प्रॉब्लेम असतात किंवा प कोणाकोणाच्या घरात पती करत नाही, तर त्यांच्या घरात अशी समस्या असेल की आपले पती करत नाही, आपले मुलं करत नाही, तर लेडीज लोकांना हा प्रॉब्लेम असत असतो, त्यांनी आपले पाच दिवस कंप्लीट झाल्यावर तुम्ही ते दिवस करू शकतात. कारण हे बघा जानेवारी महिना आहे, तर असं नाही की पण एकच तारखेपासून नवीन वर्ष सुरू होत आहे, तारखेला तारीख बदलते, दिवस बदलतो, व वार बदलतो आपला, पण महिना नाही बदलत बदलत जानेवारीचा. तर तुम्ही तीस तारखेपर्यंत तुम्ही कधी तुमचे मासिक धर्म क्लिअर झाल्यावर तुम्ही करू शकता. तर ते पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही देवांना आहे ना, म्हणजे देवघरामध्ये हार फुल चढवा, नारळ नारळाने नारळ ओवाळून देवांवर नारळ ओवाळून तुम्ही नारळ फोडा ते देवांसमोर. म्हणजे याच्याने काय होतं ना, नवीन वर्षाची सुरुवात आपली चांगली होते. पण नारळ फोडताना नारळ म्हणजे नारळ जे तुम्ही ना फोडणार देवासमोर तर त्याची शेंटी आपल्याकडे ठेवा आणि दोन नारळाची ते आपल्याकडे ठेवा. म्हणजे नारळ समजा आता हे नारळ तर नारळाची शेंटी आपल्याकडे आणि असं असं ओवाळून डायरेक्ट फोडायचे होतं. ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, आपल्या दरवाजाच्या पण बाहेर तुम्ही आपल्या दरवाजावरती सात वेळा नारळ उतारून ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत तुम्ही उद्या रात्री सोडू शकता. कारण हा तुम्ही नक्की करा आणि खूप फरक पडतो याच्यावर. मी सांगते तुम्हाला खूप फरक पडतो, तर तुम्ही हा प्रयोग नक्की करा, मी सांगते तुम्हाला. तर सात वेळा ओवाळून श्री स्वामी समर्थ म्हणून तुम्ही ते नारळ कचऱ्याच्या डब्यात टाका. पण ते जेव्हा तुम्ही नारळ कचऱ्याच्या डब्यात किंवा सॉरी कचरा कुंडीत किंवा किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडणार तर मा जाताना आणि येताना मागे फिरू नका बघू. याच्याने काय होतं ना सांगू का, आपल्या घरातली जी निगेटिव्ह एनर्जी असते ते नारळ शोषून घेते. त्याच्यामुळे सांगते मी तुम्हाला की तुम्ही असं असं म्हणजे नारळ ओवाळून आपल्या दरवाजावरतून नारळ ओवाळून कचऱ्याच्या कुंडीत टाकू शकतात आणि श्री स्वामी समर्थ कराय म्हणून जाताना पण श्री स्वामी समर्थ म्हणा, मनाच्या मनात येताना पण श्री स्वामी समर्थ म्हणा. आणि घरी आले की तुम्ही तुमचे हातपाय धुवून देवांच्या पाया पडून देवाची जी रक्षा असते आपली उत्पत्ती ती कपाडाला लावून स्वामी माऊलींना तीन वेळा मुजरा करायचा आणि आपल्या कामा आपल्या शांतपणे घरात करायचं. उद्याच्या दिवशी तुम्ही घरामध्ये गोड बनवा, काहीतरी पुरणपोळी बनवा किंवा शिरा बनवा. वर्षाची सुरुवात ही गोडाव्याने करा. आपले तुम्ही आपल्या मंदिरात जा, आपल्या आजूबाजूला घराच्या आजूबाजूला शंकराचं मंदिर, मारुतीचं मंदिर, कोणत्याही देवी धर्माचं मंदिर असेल तिथं जाऊन तुम्ही त्यांना पण नारळ चढवा, त्यांना खडी साखर चढवा, हार फूल चढवा, त्यांना त्यांचा आशीर्वाद घ्या आणि त्यांना प्रा विनंती करा की आमची नवीन वर्षाची सुरुवात चांगली होते त्याच्यासाठी. पण आहे ना उद्या खूप गर्दी राहील एक जानेवारीची, तर त्यांना शक्य नसेल होत किंवा वयस्कर बायका असतात किंवा काही कमजोरी बायका असतात, कोणाचे काही प्रॉब्लेम असतात, तर त्यामुळे काही जाणं शक्य तर ज्यांना मंदिरात जाणं शक्य होत नसेल ते दोन तारखेलाही जाऊ शकतात. हे असं दोन तारखेलाही जाऊ शकतात तुम्ही. असं काही नाही की एक तारखेलाच केलं पाहिजे, दोन तारखेलाही जाऊ शकतात तुम्ही. हा आपली म्हणजे मंदिरात तुम्ही जाच, पण वर्षातून नवीन वर्षामध्ये नवीन वर्ष जानेवारी महिन्यात तुम्ही जर काही प्रॉब्लेम असेल आपले तर तुम्ही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावर तुम्ही मंदिरात बरोबर जा म्हणजे जाच. कारण हे बघा, मंदिरमध्ये जे स्थान असतं देवतांचं ते आपल्या घरात असतं हे मी मान्य करते, पण जो आशीर्वाद आपल्या देवी धर्मांच्या मंदिरातून भेटतो ना तो घरच्या मंदिरातून नाही भेटत, तेवढा तेवढा मंदिरात जाऊन भेटतो. तर ते तुम्ही करा. आपल्या स्वामी माऊलींना गोड नैवेद्य अर्पण करा. म्हणजे आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं करा. परत दुसरी गोष्ट, उद्या एक जानेवारीच्या घरामध्ये ना किटकिट नका करू. जानेवारी है तो कल एक जानेवारी के लिए घर में थोड़ा किटकिट मत कीजिए. अगर दिन भर अपना भगवान का नाम लीजिए, दिन भर अपना कुलदेवी का नाम लीजिए, कुलदेवत का नाम लीजिए. और जैसे कुलदेवी कुलदेवत मालूम नहीं तो उन्होंने श्री स्वामी समर्थ महाराज किंवा ओम नमः शिवाय किंवा हा मंत्र म्हणा तुम्ही, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, हा मंत्र म्हणा तुम्ही उद्याच्या दिवशी मनातल्या मनात, किंवा श्री स्वामी समर्थ म्हणा. तुम्हाला जितकं शक्य होईल उद्याच्या दिवशी तितकं शक्य तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचे एक जप माळ करा. म्हणजे आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही उद्या देवधर्मामध्ये हे करा. परत घरामध्ये भजन वगैरे लावा घरामध्ये. तर असं काहीतरी करा तुम्ही की आपलं घ वर्ष एकदम छान केलं पाहिजे. पण मी म समजू शकते काही लेडीज प्रॉब्लेम आहे तर त्यांचं होणार नाही. पण हे बघा, तुम्ही देवाची सेवा तर नाही करू शकणार, पण तुमच्याकडे मोबाईल आहे, टी व्ही, तर तुम्ही टी व्हीवर मोबाईलवर तुमचे भजन वगैरे ऐकू शकता तुम्ही. तुम्ही परत तुमचे तोंडी पाठ असतील किंवा मोबाईल घेऊन बसा तुम्ही, किंवा मग टी व्हीवर लावलं तर ते किंवा पो संस्कृतमध्ये म्हटलं जातं ते किंवा आपण पण बोला, असं माझं निवेदन आहे. आणि हे बघा, आपला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही देवांच्या पायाने पडू शकता, पण लांबून तुम्ही पडू शकतात, लांबून तुम्ही पडू शकतात, पण जवळ नका जाऊ, पण लांबून तुम्ही पडू शकतात. आणि देवांना माफी मागते कोणा म्हणजे आपला आधीचा प्रॉब्लेम आहे देवा म्हणा, म्हणून मी तुमची सेवा नाही करू शकले. आणि दुसरी गोष्ट, मी जो नारळ तुमचा तुम्हाला उद्या शक्य नाही झाला नारळ उतारा, तर तुम्ही शनिवारी सुद्धा नारळ उतारा करू शकता. कारण मला सांगा म्हणजे करू शकता, तसं काही मनात शंका आणायची नाही. आपण आपल्या परिवारासाठी करतोय, आपण आपल्या घरातील संरक्षणासाठी करतोय, त्याच्यासाठी कोणाला काही बोलू द्या, फक्त जो उतारा करणार तुम्ही तो कोणी बघितला नाही पाहिजे, ही काळजी तुम्ही नक्की करा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बा भरपूर लोक बिल्डिंगमध्ये राहतात, तर त्यांना बाहेर हातपाय धुणं शक्य होत नाही. सोसायटीमध्ये असो किंवा बि बिल्डिंगमध्ये असो किंवा ब्लॉकमध्ये असो, त्यांना हातपाय धुणं शक्य होत नाही. तर अशा वेळेस काय करायचं ना, आले ना तुम्ही बाहेरून नारळ कचरा कुंडीत नारळ टाकून किंवा वाहत्या पाण्यामध्ये नारळ टाकून डायरेक्ट घरामध्ये जाऊन डायरेक्ट मोरीमध्ये त्या कोणाचीच बोलू नका, डायरेक्ट मोरीमध्ये ते हातपाय तोंड धुवा आणि डायरेक्ट देवाच्या आपले पाया पडून घ्यायचे. मग एवढंच निवेदन होतं. पण नवीन वर्षाची सुरुवात करताय तुम्ही तर चांगली आनंदाने सुख समृद्धीने करा, हेच माझं नि निवेदन आहे तुम्हाला. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून ना नवीन वर्ष येत आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. खूप खूप की हे खूप धोक्याचं केलेलं आहे, मला पण नाही चांगलं केलेलं आहे दोन हजार चोवीस, सॉरी हे दोन हजार चोवीस मला पण चांगलं केलेलं नाही. म्हणजे खूप जो त्रास मी सहन केला आहे दोन हजार चोवीसमध्ये, तो भरपूर लोकांनी सहन केलेला आहे. हादसे इतके झालेले आहेत दोन हजार चोवीसमध्ये आणि तुम्ही ऐकून राहिले प्रकरण पण खूप झालेले आहेत. तर मी देवांना हीच विनंती करते स्वामी माऊलींना, हे दोन हजार चोवीस कसं केलं तसं आम्हाला दोन हजार पंचवीस नको जाऊ द्या आणि खूप खूप आनंदात समृद्धीने जाऊ द्या आमच्या दोन हजार पंचवीस. तर मी सगळ्यांना माझ्या परिवाराकडून सगळ्यांना बिलकुल येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या वर्षा नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझं काही चुकलं असेल किंवा तुम्हाला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. तर पण मी प्लीज हेच विनंती करते की तुम्ही आज जर आपण ज्यांना नॉनव्हेज खायचं असेल तर खाऊ शकतात, पण मंगळवार असल्या कारणाने आपण जर मंगल कलश घरामध्ये स्थापन कर करायचा आज आणि आपल्या वर्षाच्या याला शेवट करायचे आहे आपण चांगल्याने आणि आनंदाने. तर तुम्ही सगळ्यांचा आशीर्वाद घ्या, स सगळ्यांच्या घरामधला आशीर्वाद घ्या, आपल्या स्वामी माऊलींचा आशीर्वाद घ्या, आपल्या गुरुजनांचा आशीर्वाद घ्या, आपल्या वडिला वडिलांच्या आई वडिलांचा आशीर्वाद घ्या आणि सगळ्यांना एक माफी मागा. तर चला तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.